दलीत मुस्लिम राष्ट्राचे नाहीत काय? हिंदुस्थानमध्ये जातीय बिर्याणी रटारटा शिजविली जाते. निवडणुकीत मतदानासाठी जास्त काथ्याकूट केला जातो. लोकसभेला दलित मुस्लिम मतांचा बोनस महाविकास आघाडीला मिळाला. हे सर्व ठाकरेंमुळे शक्य झाले. त्यामुळे ठाकरेंनी हिंदुत्व सोडले म्हणून विरोधक तोंडाला फेस येईपर्यंत बकाबका बकत आहेत. बाळासाहेबांनी तर आपल्या हयातीत साबीरभाई शेख यांना कामगार मंत्री केले होते. तेव्हा चकार काढण्याची कोणाची हिंमत झाली नाही. आता ठाकरे विधानसभेला दलित मुस्लिम चेहरे देणार म्हटल्यावर विरोधकांचे हातभर फाटले आहे. निवडणूक लढविणे विसरलेले काँग्रेस राष्ट्रवादीवाले दंडावरील बेटकुळ्या फुगवून जोरबैठका मारत आहेत. महाराष्ट्रात पुनर्जन्म झाला, सत्ता दिसली ठाकरेंमुळेच. मात्र जॅकपॉट लागल्याने ठाकरेंना धक्का देण्याचे ठरविलेले दिसते. ठाकरे धक्का खात नाही, धक्का देतात. महाराष्ट्रात फुगलेल्या भाजपाच्या तंबोऱ्याला छेद पाडण्याचे काम ठाकरेंनी विनासायास केले. तेथे काँग्रेस राष्ट्रवादी कोणत्या झाडाची पत्ती? शिवसेना फुटली असली तरी मतदारांनी आपला शिक्का विकला नाही. काही खोक्यांची तडजोड असली तरी गद्दारांना आपण विकलो गेलो याची पूर्ण जाणीव आहे. ठाकरे आपल्या फार पुढे आहेत हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्वच पक्षांना माहिती आहे. ताकाला जाऊन भांडे लपविणारे भाजपाचे अनेक नेते काहीही करा पण ठाकरे सोबतीला घ्या असे उघड बोलत आहेत. देवाभाऊंनी मुख्यमंत्रीपदासाठी मुकुट मिळावा म्हणून आपलीच मान मुरगळून घेतली. ठाकरेंच्या नावे बोटे मोडणारे दलित मुस्लिम त्यांच्या मुलाला जवळ करणार नाहीत असा काहींचा कयास होता. पण आम्हीच आमचे भविष्य ठरवितो असा त्यांचा कयास झालेला दिसतो. भाजपाचे मंत्री, मोठे नेते ठाकरेंबरोबर जाण्यास तयार झाले आहेत. जर असे झाले नाही तर 2014 व 2019ला काँग्रेस राष्ट्रवादी सोडून आलेले पुन्हा गळके जहाज सोडून माघारी जाण्याचा प्रयत्न करतील. मी पुन्हा येईनचा नादच खुळा म्हटला पाहिजे. आता ठाकरेंनी कोणताही निर्णय घेतला तरी मतदार ठाकरेंवरील भरोसा तसूभरही कमी होऊ देणार नाही. उलट अनेक जाती धर्मातील होतकरू तरुणांना सत्तेच्या दिशेने जाण्याचा मार्ग प्रशस्त होईल. सत्तेचे विकेंद्रीकरण कसे असते तेच ठाकरे उभ्या जगाला दाखवून देतील. राजकीय पक्षांनी सत्ता मांडीखाली दाबत आपल्याच विचारांच्या वारसदारांना मोठे केले. आता ठाकरे सर्वांनाच सत्तेपर्यंत पोहोचवतील. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.